सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात रविवारी दुर्मिळ मानला जाणारा किरणोत्सव सोहळा हा ढगाळ वातावरणामुळे अगदी काही क्षणांसाठी पाहता आला.
महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणातील लाखो भक्तगणांचं श्रद्धास्थान असलेलं सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात श्रावण मासानिमित्त हजारो भक्तगणांनी श्री सिद्धरामेश्वरांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. श्री सिद्धरामेश्वरांच्या दर्शनानंतर प्रत्येकजण कृतकृत्य झाला. श्रावण मास समाप्तीनंतर भक्तगणांना आणखी एक अलौकिक संधी लगेचच मिळाली, ती म्हणजे दुर्मिळ असा किरणोत्सव पाहण्याची. भक्तगणांसाठी वर्षभरात दोन वेळा अशी आगळीवेगळी आणि अनोखी पर्वणी उपलब्ध होते. उत्तरायण आणि दक्षिणायनमध्ये, अर्थात उत्तरायण पर्वात उन्हाळ्यात एप्रिल महिन्यात आणि दक्षिणायन पर्वात म्हणजेच ऑगस्ट महिन्यात, या दोन्ही वेळेस उगवत्या सूर्याची किरणं ही थेट गर्भमंदिरातील शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मूर्तीवर पडतात. या सूर्यकिरणांनी मूर्ती झळाळून निघते. सुवर्ण झळाळीचा या निमित्तानं तमाम भक्तगणांना अनुभव मिळतो. या किरणांमुळं श्री सिद्धरामेश्वरांची मूर्ती ही अधिकच विलोभनीय दिसते आणि मनाचा ठाव घेणारी ठरते. अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि विलक्षण असं हे दृश्य असतं, जे पाहून भक्तगण स्वतःला धन्य धन्य मानतात. दक्षिणायनमध्ये ऑगस्ट महिन्यात सूर्याची किरणं ही मूर्तीवर पडतात, पण पावसाळ्याचे दिवस असल्यानं आणि बऱ्याच वेळी ढगाळ वातावरण असल्यानं हे विलोभनीय दृश्य पाहता येत नाही. त्यामुळं उत्तरायणमध्येच दुर्मिळ असा किरणोत्सव सोहळा अगदी स्पष्ट आणि सुंदरपणे अनुभवता येतो. दरम्यान रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटे ते सहा वाजून तीस मिनिटे या वेळेत दक्षिणायन पर्वातील दुर्मिळ असा हा किरणोत्सव भक्तगणांना ढगाळ वातावरणामुळं अगदी काही क्षणांसाठी अनुभवता आला, पाहता आला. आकाशात सकाळच्या प्रहरी काही प्रमाणात काळे ढग असल्यानं सूर्यकिरणं ही म्हणावी तशी आणि जास्त वेळ पडली नाहीत. अगदी काही क्षणांसाठीच म्हणजेच दहा ते पंधरा सेकंदांसाठी सूर्याची किरणं ही श्री सिद्धरामेश्वरांच्या मूर्तीवर पडली आणि मूर्तीचं तेज काही वेगळंच दिसून आलं. एक वेगळा विलक्षण आणि सुखद असा आनंद या निमित्तानं भक्तगणांना घेता आला. दरम्यान शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिराचे वंशपरंपरागत पुजारी शिवशंकर हब्बू यांनी या किरणोत्सवाविषयी इन सोलापूर न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. पावसाळ्यात ढगाळ वातावरणामुळं हा किरणोत्सव पाहणं दुर्मिळ असतं, क्वचितच ते दिसत असतं असं ते म्हणाले.
सूर्याची किरणे सूक्ष्म थो म्हणजे कमी ह्याच्यात आभाळ असल्याकारणाने या आज थोडं थोडा वेळच अंधुक असे पूर्ण अस्पष्ट प्रमाणात सूर्यकिरण मूर्तीवर पडले होते. हा सूर्य किरणोत्सव वर्षातून दोन वेळा होतो, एकदा दक्षिणायनमध्ये आणि एकदा उत्तरायणमध्ये. तर सध्या दक्षिणायनमधील किरणोत्सव सध्या चालू आहे आणि उत्तरायणमधील किरणोत्सव हा एप्रिल महिन्यामध्ये असतो. साधारण साडेसहा वाजण्याच्या सुमारास, सव्वा सहा ते साडेसहाच्या दरम्यान किरणोत्सव सूर्यकिरण मूर्तीवर पडतात. हा योग सहसा कसं पावसाळा असल्याकारणाने आप ऊन पाऊस आभाळ असं, त्यामुळं हे हा शक्यतो लवकर भेटत नाही, त्यामुळं दुर्मिळ मानला जातो.
यावेळी आनंद हब्बू, शशिकांत हब्बू, आकाश हब्बू यांची उपस्थिती होती. दरम्यान सोमवारी आकाश निरभ्र असेल तर पुन्हा एकदा हा दुर्मिळ असा किरणोत्सव पाहण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे.